दरवाजाच्या समोर जी असते तिच्या माथ्यावर जर हात असले तर ती तोरणा सुरसुंदरी राहते असं म्हणतात.
हं, हं, हं. हं.
पण मी इथेच तोरणाला खोडतोय, कारण जर तोरणा असती तर मग इकडच्या बाजूला मग याला काय म्हणणार?
हं. हं. हं.
हा तर मग सुरसुंदरीचा प्रकार नाही ना.
नाही.
बघा आता ही जी आहे हिला आपण जरा थोडंसं एक निरीक्षण करूया. हिचा डावा पाय इकडे आलाय आणि उजवा पाय तिकडे गेलाय आणि माथ्यावर जे आहे माथ्यावर एकमेकांच्या माथ्यावर हात ठेवलेले आहेत असे.
हं. हं. हं, क्रॉस. हं.
क्रॉस. आता बावीस डिसेंबरच्या दिवशी शार्प बारा वाजता, बारा ते एकच्या दरम्यानमध्ये मी जेव्हा आलो आणि हिचं निरीक्षण केलं तर बरोबर सूर्य हा हिच्या माथ्यावर येतो.
ओके. हं. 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 अरे बापरे!
बावीस डिसेंबर.
जबरदस्त.
हा, बावीस डिसेंबरला. आणि तोही ह्या एवढ्याशा कोपऱ्यातनं तो लाईट येतो आणि बरोबर तिच्यावर पडतो.
हां, हां. कडक.
मग ती दर्शवते का सूर्य इकडचा तिकडे गेला
हां. ओके. हां, हां.
आणि हा आता माथ्यावर आहे आणि ती बरोबर सेंटरला दिसते. मग ही तोरणा की उत्तरायण दक्षिणायन सांगणारी की प्रभात आणि संध्या सांगणारी, हा प्रश्नचिन्ह आहे.
एकदा शक्य सांगणारी स्त्री. बरोबर.
हा प्रभात आहे, याचे केस ओले आहेत, हा नमस्कार करतोय.
हं.
कदाचित त्या काळात अशी एक घटना होत असेल की तो सूर्य थोडासा इकडनं आल्यानंतर तो इकडे दिसत असेल, म्हणून केस ओले राहणं, नमस्कार करणं हा प्रभातच्या प्रतीक होत असेल आणि संध्याकाळ सांगत असेल म्हणून ती कदाचित ती संध्या असावी.
हां, हां, हां. बरोबर. हं. सकाळ संध्याकाळ. संध्या.